दिलेलं आहे. कोणाच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली, कशा प्रकारे कारवाई झाली?
यात आम्हाला काल आपले जिल्हाधिकारी साहेबांचा, अमोल येडगे साहेबांचा फोन कॉल आला आणि त्यानुसार आम्ही कारवाईसाठी पथक पाठवलं एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अमोल येडगे साहेबांच्या निदर्शनात आलेल्या ह्या फेक डॉक्टरांच्या याच्यावर आम्ही कारवाई केली. यात खरं तर हा डॉक्टर जो बी एम एस डॉक्टर होती, डॉक्टर श्रद्धा हॉस्पिटल डॉक्टर दीपाली, यांचं फक्त ओ पी डी बेसिसवर होतं. पाच महिन्यापासून त्यांनी पाच रूम केले आणि आता तिथं पाच कॉट होते. नंतर त्यांच्याकडे एवढे औषध होते जसं काही त्यांच्याकडे मेडिकलच काढलं होतं. आणि त्यात आम्हाला जे अबॉर्शनच्या पिल्स असतात, मेडिकल अबॉर्शनच्या, त्या गोळ्या आढळल्या. आणि शिवाय आमचे जे डमी तिथं गेल्या होत्या, आम्ही एक ए एन सी डमी केली आणि ती गेल्यावर तिला त्यांनी गोळ्या दिल्या आणि शिवाय तिने सांगितले की तीस हजार रुपये घेऊ आणि तीस हजार रुपये घेऊन आम्ही तुम्हाला हे तपासून पण देऊ, मेल फिमेल. आणि त्या तपासणीसाठी जो माणूस येत होता त्याला आमच्या ॲडव्होकेट गौरीने ओळखलं, जो आमचा पूर्वीचा, पूर्वी म्हणजे आम्ही आम्ही जे तपा तपासणीत पकडले होते लोक, त्यातला तो एक बी ए बी कॉम मुलगा तो सुद्धा तिथं आलेला ॲडव्होकेट गौरींना दिसला, परंतु त्याने ॲडव्होकेट गौरींना ओळखलं आणि तो चालला गेला. नाहीतर आज आपल्या याच्यात ॲक्च्युली सोनोग्राफीची सुद्धा ही झाली असती, त्यात सोनोग्राफीचे सुद्धा फेक लोक पकडले गेले असते.
किती
गुन्हा दाखल झालेला आहे तो
हां, तर आपले डॉक्टर दीपाली आहेत, ज्यांना आपल्याला एम टी पी पिल्स देताना पकडल्या गेल्या, त्यांच्यावर आपण एफ आर आय दाखल केला आहे. त्यात आपले डॉक्टर देशमुख आहेत, एस बी देशमुख, त्यांनी ते वैद्यकीय अधीक्षक करवीर आचे आहेत, खुपिरे आर एच, त्यांनी हा दाखला त्यांनी हे दाखल केले एम एम एल सी. आणि शिवाय आपल्या ज्या दुसऱ्या फेक डॉक्टर्स आपल्याला सापडले वडणगे पाडळी येथे, त्या पोरी ॲक्च्युली त्या स्टुडंट होत्या नर्सिंगच्या आणि त्या वैद्यकीय त्या गर्भपाताच्या गोळ्या विकताना आढळल्या. त्यांनासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावर पण एफ आर आय दाखल केला. तो फेक डॉक्टर डी एच ओच्या अंडर येता म्हणून तो दाखला आपला डॉक्टर मदने यांनी केला. ते टी एच ओ करवीर आहेत.
अशा प्रकारे अ, अवैधरित्या केंद्र चालवणाऱ्यांवर यापुढे काय कारवाई करण्यात येईल?
यापुढे खूप सक्तीने कोणीही माणूसला घाबरला पाहिजे अबॉर्शनच्या पिल्स देताना, एवढी सक्तीची कारवाई आम्ही करणार आहोत. कोणालाही यातनं माफी मिळणार नाही. हे सगळे जे माफिया जे सोनोग्राफी मशीन घेऊन फिरतायत, एम टी पी करतायत, यांना कोणालाही माफी मिळणार नाही. यात आमच्या मागे आता आरोग्यमंत्री आहेत, त्यामुळे आम्ही तर कोणालाही सोडणार नाही. यात आम्हाला कलेक्टर साहेबांची आणि एस पींची खूप मदत होते आणि त्या आमच्या सगळ्या एकत्र म्हणजे आम्ही पोलीस डिपार्टमेंट, कलेक्टर साहेबांचं ऑफिस आणि आरोग्य खाते या तिघां मिळून आम्ही कारवाई करतो. त्यामुळे यात कोणालाही माफी मिळणार नाही आणि यापुढे कोणालाही बेलसुद्धा होणार नाही. नॉन बेलेबल ऑफेन्स आहे आणि बेलसुद्धा होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
त्यामुळे संशयित.
आपल्याला डॉ श्रद्धा हॉस्पिटल डॉक्टर दीपाली यांच्याकडनं आपल्याला बऱ्यापैकी एक ते दीड लाख कॅश मिळालेली आहे. त्या म्हटल्या होत्या ऐंशी हजार आहे, पण आम्ही ती सगळी पोलिसांनी ताब्यात घेतली आणि शिवाय आम्ही त्यांचं हॉस्पिटल लॉकसुद्धा करून आलो आहोत, कारण ती फक्त ओ पी डी बेसिसवर आहे. तिने तिथं पाच सहा कॉट टाकले, मेडिकलसारखे औषधं तिथे ठेवले आहेत, त्यामुळे आम्ही ते हॉस्पिटलसुद्धा बंद करून आलो आहोत. आणि तिने जर तिला इंडोर करायचं होतं तर तिने बॉम्बे नर्सिंग ॲक्ट घ्यायला पाहिजे होतं. जर तिला एम टी पी करायचे होतं तर तिने एम टी पीची परमिशन घ्यायला पाहिजे. त्यात तिने दोन गायनेकोलॉजिस्ट अपॉइंट करायला पाहिजे. कुठलीही नियमावली तिने पाळली नव्हती आणि तिला अलाउड नाही एम टी पी करायला आणि सोनोग्राफी करायला, तिच्याकडे हे होत होतं. खरं तर आरोग्यमंत्र्यांनीच आमच्या आधी मिटिंगा घेतल्या होत्या सगळ्यांना, आम्हाला कलेक्टरला, एस पींना किंवा मला किंवा डेप्युटी डायरेक्टरना आम्हाला सांगितलं होतं की महिलांचे प्रमाण फार कमी होत चालले आहे आणि त्यात बीड आणि Kolhapur जिल्हा हा अग्रेसर आहे आणि सगळ्यात जास्त अबॉर्शन Kolhapur आणि बीडमध्ये होतात आणि मग त्यामुळे महिलांचे प्रमाण कमी होत आहे. तर यावर कडक कारवाई व्हावी. यावर सर आपल्या आता जे पी सी पी एन डीची नियमावली ती सुद्धा आपण बदलणार आहोत, त्यावर सुद्धा कारवाई आरोग्यमंत्री करणार आहेत. आणि हे सगळं सर्व आम्ही आरोग्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखालीच करत आहोत.